पण पडक्या अवस्थेत पाहायला मिळते एक छोटीशी मूर्ती. आजच्या दिवसातला दुसरा ट्रेक आहे, ते सुद्धा साडेबाराच्या कडक उन्हात करतोय.
चटकन थोडीशी.
वरती गेल्यावर नजारा लय भारी राहीन भाऊ. काय खतरनाक आहे भाऊ.
तुम्हाला दिसत आहे की नाही माहित नाही, थोडा अंधार आहे. रेपलिंग करतोय सध्या एक जण. वर कॅमेऱ्याला सुद्धा वरती घ्यावं लागतं असं डोक्याच्या वरती.
त्या ठिकाणी यावंच लागेल, एवढी खतरनाक भिंत आहे. फ्रीजपेक्षा नॅचरल जे पाणी असतं थंड, ते इथे मिळतं आपल्याला. तुम्हाला काकांनी एक इंटरेस्टिंग माहिती सांगितली की
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, मागचा ब्लॉग पाहिला असेल आपण घनगड केलाय. डे एकाच दिवसात आपण दोन किल्ले करतोय. आता घनगड करून आलो या. तर मागचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आता आपण चाललोय तैलबैला किल्ल्यावर. वाजलेत पावणे एक आणि तुम्ही मागं पा पाहू शकता बोर्ड लावला तैलबैलाचा. इकडून जो रोड येतो हा लोणावळ्यातून येतो, सरळ जातो, तुम्हाला दाखवतो. सरळ जातो इकडे घनगड किल्ल्याकडे आणि एक्झॅक्ट ह्याच्या राईट साईडला हा तैलबैला किल्ल्याकडे रोड जातो. तर ह्या रोडने आपल्याला जायचं. इथून एक दोन किलोमीटर तैल बैला किल्ला आहे. तर तैल बैला किल्ला एवढा मोठा नाही म्हणून एक तासामध्ये कव्हर होईल अशी अपेक्षा आहे बरं का. एक तासात व्हायलाच पाहिजे. शूटिंग मीटिंग करून दीड तास धरू आपण. पावणे एक म्हणजे जायला एक, जवळजवळ अडीच वाजतील आम्हाला परत इथे यायला या चौकात. त्यामुळे हा ब्लॉग पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण तैलबैला हा किल्ला नसून ती भिंत या एक सुळका आणि त्या दो, दोन भिंतीच्या मध्ये एक मंदिर आहे, तिथे आपण जाऊन पाहणार आहे. आपण काही क्लाइम्बिंग वगैरे करणार नाही. तर चला आपण निघूया. पायथ्याला गेलो तुम्हाला बोलतो. मित्रांनो, आता आलोय तैलबैलाच्या पायथ्याला. या इथे गाडी पार्किंग केली आहे आणि पार्किंग स्पेस वगैरे नाही, जिथपर्यंत गाडी येते तिथपर्यंत तुम्ही आणा, नाही तर तिथे हॉटेल आहे अनुसया म्हणून, तिथं तुम्ही पार्क करून तिथून चालत येऊ शकता. जर जास्त करून चालायचं नसेल तर इथपर्यंत तुमची बाईक वगैरे येऊ शकते. तर आता ट्रेक स्टार्ट करतोय. आपल्याला इथून वरती जायचंय. एक पंधरा ते वीस मिनिटात आपण वरती जाऊ. शक्यतो तिथं क्लाइम्बिंग वगैरे चालू आहे, दिसते या ट्रेकर्स म्हणजे क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग करताय बहुतेक. आपल्याला काही करायची नाहीये, आपण ते खिंडीतलं मंदिर वगैरे पाहणार आहे आणि उतरणार आहे. आपली इथं गाडी पार्किंग केली आणि एक्झॅक्ट बाजूला एक छोटंसं मंदिर आहे, पण पडक्या अवस्थेत पाहायला मिळते. एक छोटीशी मूर्ती, कशाची I think काय सांगता नाही येणार बरं का मला पण पण इथं याच्या एक्झॅक्ट तुम्ही टू व्हीलर आली ना इथं पार्क करू शकता, कारण इथं पार्किंगला काय स्पेस वगैरे काय जागा वगैरे नाही. आता डायरेक्ट तुम्हाला तिथे हॉटेलमध्ये पार्क करावं लागेल. तैलबैला ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे तयार झालेले सह्याद्रीतले दोन थरारक सुळके. समुद्रसपाटीपासून साधारणतः तीन हजार तीनशे बत्तीस फूट इतक्या उंचीवर असलेले हे अजस्र सुळके पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्याच्या सीमेवर घनगड किल्ल्याच्या जवळ आहे. काळजाचा थरार उडवणारे दोन्ही सुळके आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
काय रे पांडा, काय झालं?
काय झालं भाऊ, आजच्या दिवसातला दुसरा ट्रेक आहे, ते सुद्धा साडेबाराच्या कडक उन्हात करतोय. जाणवतंय भाऊ तैल बैला आणि देतो थोडं. मयूर कसं वाटतंय भाऊ? हा एक नंबर वाटतंय, पण एकाच दिवसात दुसरा ट्रेक आहे, त्याचं म्हणणं काय?
अरे बाबा, एक नंबर. अरे ट्रॅक ट्रॅकचा नाही, ट्रॅक नंतर जे अनुभव भेटतो ना त्याचा जो आनंद आहे त्याच्यासमोर मेहनतीला काहीच नाही.
हम्म हं. हे बघ ना त्याच्या महारी जागेवर आहे. मला काय वाटतंय वरती गेल्यावर नजारा लय भारी राहीन भाऊ.
चटका नाही थोडीशी सांभाळून.
हा वरती गेला बघतो ती कसली भिंत आहे यार, आपल्याला खालूनच कशी दिसत होती.
त्याला मला दुरून बघितलं कसला खतरनाक दिसतो.
हे बघ होक सरसगड कसा दिसतोय होक, एकदम स्पष्ट गणगडवरून तर दिसत नव्हता.
आई शपथ,
मंडळी बघा हा सरसगड, माइंड ब्लोईंग, काय खतरनाक आहे भाऊ. दाखव पब्लिकला दाखव. एक नंबर क्लाइम्बिंग वगैरे चालू बघ ना यार, कशी काय बेकार क्लाइम्बिंग चालू आहे, वरती रॅपलिंग करत चालले.
जलवा जलवा है जलवा. ढिचिक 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 क्लेमिंग पण चालू आहे वरती. रोपवे न बघ ना टॉपला कसला वाटत असेल भाऊ.
बापरे
ते बघ,
कसली भिंत ती बघ ना यार.
एक नंबर सुरू काय भाऊ. आम्ही आत्ता इथे एक ट्रॅकर्सला भेटलोय. हे मुंबईचे आहे, पनवेलचे प्रॉपर.
मुलगा आहे, मुलगा, छोटा मुलगा आहे.
लहान मुलगा आहे बघा. किती वय तुझं? पंधरा वर्षाचा मुलगा आहे आणि पूर्ण तर नाही पण त्यानं अक्षरशः फिफ्टी पर्सेंटपर्यंत सकाळी जाऊन तो पन्नास टक्के तो ऑलरेडी ट्रॅक करून आलाय. <laughs> पंधरा वर्षाचा मुलगा आहे.
सह्याद्रीच्या विस्तीर्ण पसरलेल्या डोंगररांगांमध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बाहेर आलेल्या लावारसातून या सुळक्यांची निर्मिती झाली. तैलबैलाची भिंत ही साधारणतः तीन हजार तीनशे दहा फूट इतकी उंच असून ती उत्तर दक्षिण अशी विस्तीर्ण पसरलेली आहे. आता आपण आहे ना तैलबैलाच्या भिंती आहे, त्या भिंतीच्या बेसला या वरतून काही ट्रेकर्स मंडळी रॅपलिंग करतायत,
पूरा नहीं पहुंचा।
रॅपलिंग वगैरे करतायत, पण आपल्याला नाही करायची सध्या. आपण इथून पुढे खिंड आहे, त्या खिंडीत एक मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहे. जे की गावकरी मंडळी चाललेत त्या ठिकाणावरून आपण जाणार आहे. तर चला आपण तिकडून येऊन. मित्रांनो लिटरली शब्दात सांगू शकत नाही, आता तुम्हाला काय सांगू, शब्दात सांगू शकत नाही, एवढी खतरनाक भिंत ही तैलबैलाची. आता एक दोघं ते तिघ जण आहे ना रॅपलिंग करतात, वरती क्लाइम्बिंग करून परत खाली रॅपलिंग करतायत, हे सुद्धा भर उन्हामध्ये.
हा तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार नाही भिंत कशी काय. तुम्हाला जर ही बघायची तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल, एवढी खतरनाक भिंत आहे.
थरारक अनुभव.
आणि ह्याच्यावरून रॅपलिंग करतात. आता ह्या ठिकाणी हे कालांतराने निसर्गाच्या ह्याने या गुहा टाईप ओल पडलेले तिथं. आता आपण चाललोय त्या खिंडीमध्ये. मित्रांनो लिटरली सांगतो, ज्यावेळेस तुम्ही घनगड करून तैलबैलावरती येताल त्यावेळेस तुम्हाला घनगड समोर दिसणार नाही. तुम्हाला दिसतोय का कुठं घनगड वगैरे? हा डोंगर दिसतोय, तिथे घनगड आहे, पण प्रॉपर घनगड दिसणार नाही. आता मी तुम्हाला दाखवतो घनगड एक्झॅक्टली कुठे आहे. आता हे माझं बोट आहे, हा डोंगर आहे आणि हे बोट दिसतं का, हा घनगड आहे, हा प्रॉपर घनगड आहे.
अर्ध्या अर्ध्या भागातला तो <laughs> अर्ध्या भागातली सहल दिसते ती.
हा
तू एक्सप्लोर करतो, यांना विचारतो.
हे बघा मित्रांनो, त्या भिंतीपासून इकडं आलं ना या ठिकाणी आपल्याला मंदिर आहे, ती जे की खिंड आहे. इथं दोन भिंत आहेत, त्या दोन भिंत दोन भिंतीच्या मध्ये आपल्याला मंदिर आहे, ते आढळते, ते पाहू शकता तुम्ही.
आणि आज नशिबानं आप मंदिरात पूजा पण आहे. त्या गावकरी आलेले,
नशिबाने मंदिरात पूजा पण आहे
भैरवनाथच मंदिर आहे ते,
I think Bhairavnath.
भैरवनाथच मंदिर.
चला आपण वरती जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, थोडं बसू मग निघू. आता आहे ना तैलबैलाच्या दोन्ही भिंतीच्या खिंडीमध्ये आपल्या पाठीमागे बघू शकता तुम्ही भैरवनाथ मंदिर आहे. आणि एक्झॅक्ट तैलबैलावरून ना आपल्याला सुधागड आणि सरसगड एकदम जवळ दिसतात. या साईडला पाहू शकता तुम्ही सुधागड आहे आणि समोर पालीचा सरसगड, हे पण एकदम जवळ दिसतात आपल्याला. आणि एक्झॅक्ट एक्झॅक्ट समोर इथं भैरवनाथाचं मंदिर आहे आणि दोन्ही भिंतीच्या मध्ये हे खिंड आहे. ओके मित्रांनो, हे बघा भैरवनाथाच्या मंदिराच्या आतमध्ये ना एक पुरातन पाण्याची टाकी, आणि ते म्हटलं जातं ना आपल्या फ्रीज पेक्षा नॅचरल जे पाणी असतं थंड, ते इथे मिळतं आपल्याला. तुम्हाला दाखवतो या.
तैलबैलाच्या दोन्ही सुळक्यांच्या मध्ये असलेले भैरवनाथ मंदिरामध्ये आपल्याला एक चमत्कार पाहायला मिळतो. तो चमत्कार म्हणजे एवढ्या कडक उन्हात सुद्धा मंदिरामध्ये असलेले हे प्राचीन पाण्याचे टाके व त्यामधील पाणी हे फ्रीजच्या पाण्यापेक्षा थंड पाहायला मिळते. हा एक निसर्गाचा चमत्कारच असावा असे मला वाटते. मित्रांनो, हे थंड पाण्याचे टाके पाहून आम्ही मंदिरामध्ये असलेला भैरवनाथ देवाचे दर्शन घेतले व मंदिराचा काही परिसर पाहिला. नशिबाने या ठिकाणी काही गावकरी लोक पूजा करायला आले होते. मग काय, आम्ही पण त्यांच्यामध्ये सामील झालो आणि काही अपरिचित असणारी माहिती या परिसराती परिसराची घेतली. मित्रांनो, खरं सांगायला गेलं तर या लोकांना भेटून खूप भारी वाटले. या परिसराची खूप माहिती पण आम्हाला समजली. भैरवनाथ देवाची पूजा चालू होती, मग काय या मावशांसोबत गप्पा मारत बसलो आणि काही परिसराची अजून माहिती आम्ही मिळवली, ते तुम्ही पुढे पाहाच.
भैरवनाथ मंदिराच्या आतील शूटिंग घेऊन कॅमेरा एका साईडला लावला आणि मावशांसोबत गप्पा मारत बसलो.
तिथं पहिली मूर्ती वगैरे नव्हती का?
इथं ना इथे ना हे आता बांधलंय.
हा,
हे नुसतं दगडातच होतं.
दगडातच होतं ना?
हे नुसतं हौद होता. हे सगळं हे खांब वगैरे हे सगळं सगळं आता मंदिर केलं. हे वरती हा होती ना यात्रा देवीची.
यात्रा बित्रा होती का
तिथे वरती
देवी नाही,
नाही, भैरवनाथ देवी.
देव आहे, देव आहे, देवी नाही.
देव आहे ना भैरवनाथाची यात्रा.
बा- बाळभैरी बाळभैरी
हा.
काळ भैरव, बाळ भैरव एकच.
बाळभैरी
ते एकच.
एकच नाही म्हणजे ते भाऊ भाऊ मग
भाऊ नाही. एक वारी काय मोठा.
असं आहे बाबा.
मग आसपासच्या गावातले सगळे लोक येतात.
हा येतील. ज्याचा देव आहे ना हा ती येणारच वर्षी.
हा. तुम्ही कुठून तिकडून भाजीतून आले?
आम्ही भाजीतून आलो.
आम्ही सगळे भाजी.
हा.
लोणावळा तिथून.
तिथे भरपूर गर्दी असते पावसात.
हम्म. लेणीवर.
लेणीवर.
लोहगड किल्ला, विसापूर किल्ला.
विसापूर किल्ल्यावर.
हे एकच आहे ना? हे भाऊ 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 आहे ना?
देव काय ना, देव एकच असतो.
नाही नाही, फरक आहे ना, फरक आहे ना.
शेवटी जुन्या काळात ते रक्षण करण्यासाठी देव मंदिर प्रत्येक ठिकाणी.
ए, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
नाव काय माहित नाही.
तुझं नाव काय आहे? माहिती आहे मला, पण तुझं नाव काय आहे?
माहिती आहे ना.
हा, पण या तुला तुला जर म्हणलं याला हाका मारली, तू आवाज देणार आहे का? दिन गाव कोण?
नाही, बरोबर आहे.
हा?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. हा माणूस हा एकच असतो, पण तो प्रत्येक नावाने वेगळा केलेला असतो.
वेगळा वेगळा.
जसे की देवाने प्रत्येक देवाचे अवतार घेतलेले असतात.
हा, वेगवेगळे नाव आहे.
वेगवेगळे.
हा? काही काही अवतारांना काय लागतं माहितीये का? कोंबडं बकर लागतं. काही अवतारांना काय लागायचं? भाजी भाकर लागायची.
प्राचीन काळापासून कोकणातल्या बंधाऱ्यांमध्ये उतरणारा माल घाटवाटांवरील बाजारपेठांमध्ये आणला जात असे. या मार्गाचे रक्षण करण्यासाठी बंधारापासून ते बाजारपेठेपर्यंत असंख्य किल्ल्यांची जणू साखळीच तयार केली होती. तैलबैला हा जुन्या काळातील घाटावरून येणाऱ्या पायवाटेवरील वॉच टॉवर म्हणजेच टिहाळणी सुळका होता.
मित्रांनो, इथं खिंडीमध्येच होतो तैलबैलाच्या, तर इथल्या काकाने एक इंटरेस्टिंग माहिती सांगितली की ह्या ज्या दोन भिंती आहे, आता ह्या हा तैलबैलाचा किल्ल्याचा वापर कशासाठी करा केला जायचा, जे व्यापारी घाटमार्ग आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. पण शिवकाळामध्ये महाराजांनी जे पहारेकरी त्यांना राहण्यासाठी जी सोय केली ह्या भिंतीवर, म्हणजे वरती प्रॉपर असे राजवाडे त्या काळामध्ये होते ना, तसे सुस्थितीमध्ये राजवाडे पाहायला मिळतात वरती अजून. जे आत्ताचे जे क्लाइम्बिंग किंवा रॅपलिंग करतात ते लोक वरती जातात. आणि वरती एक एक मंदिर पण आहे असं सांगितलं या ठिकाणी. या ठिकाणी वरती एक मंदिर आहे ते सांगितलं. म्हणजे इंटरेस्टिंग आहे भो. ह्या कातळ भिंतीवर सुद्धा पहिले लोक राहिलेले आहेत, पहारेकरू पहारेकरी राहिलेले आहेत. हा बोल बोल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मित्रांनो, भैरवनाथाचं दर्शन वगैरे घेऊन चाललोय आता आम्ही रिटर्नच्या मार्गाला रिटर्नच्या मार्गाला. पण ह्या किल्ल्याला एक गोष्ट समजती, त्या काळामध्ये घाट जे घाट व्यापारी मार्ग होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला. म्हणजे भिंतीचा सुळका आहे, ज्वालामुखीच्या उद्रेकाने हा सुळका तयार झालेला आहे. आणि वरती जे लोक जातात क्लाइम्बिंग करून आणि आता रॅपलिंग करतात, त्यांच्या दृष्टिकोनातून हा किल्ला त्यांच्यासाठी चांगला आहे. आणि आता इथे काकांनी माहिती सांगितली तुम्हाला, मागाशी सांगितली वरती त्या काळातले राजवाडे प्रॉपर हाय असे राजवाडे, भिंती वगैरे प्रॉपर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे इंग्रजांनी आपल्या महाराष्ट्रातले जवळजवळ सगळ्या किल्ल्यांची नासधुती केली, पण ह्या किल्ल्यावरती इंग्रजांना जाता आले नाही. त्याच्यामुळं ह्या किल्ल्यावरचे जे राजवाडे, जे पहारेकरांना राहण्यासाठी जे वास्तू बनवल्या त्या वास्तू सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात आपल्याला. म्हणजे हे इंटरेस्टिंग बात आहे तैलबैलाची. आणि काय सांगू, ज्यावेळेस तुम्ही स्वतः तुम्हाला जर तैल बैला बघायचा आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटणार नाही, तुम्हाला वाटणार हा छोटासा एकदम छोटी भिंत आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इथं येताल त्यावेळेस तुम्हाला समजेल, तुम्ही शॉक होताल की यार कसं आहे, काय आहे, सह्याद्री म्हणजे काय, गडकिल्ले म्हणजे काय, आणि कशी बनली ही भिंत, कसा बनला हा तैल तैल बैला. एकदम एकदम म्हणजे सांगू शकत नाही, शब्दात नाही सांगू शकत, माइंड ब्लोईंग. चला तुला तुम्ही बघा, आता आम्ही चाललोय रिटर्न मित्रांनो. आणि या भिंतीच्या आम्ही म्हणजे राईट म्हणू शकता किंवा लेफ्ट म्हणू शकता त्या साईडला आहे. आणि इकडून हा नजारा बा, सह्याद्रीचा नजारा.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the Fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
अं, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अं, हा किल्ला हा तैलबैला भिंत म्हणतात, पण हा किल्ला शक्यतो माझ्या अंदाजे पहारेकरांसाठी वापरला असावा, कारण असे छोटेसे ओल पण तिथे दिलेत की अं, पुरातन काळात, प्राचीन काळात इथे खांब राहून अं, इथे एक छोटीशी झोपडी तयार करत असतील, जे की पहारेकरांसाठी या घाटा घाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी. पहा तुम्ही. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय तैल बैलाची कडक भिंत आणि आता आम्ही उतरतोय. हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा तैल बैला किल्ल्याचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ती शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, अं, एक गोष्ट म्हणजे ही तीन किल्ल्यांची सिरीज आहे. तुम्ही पाहिला असेल मोरगिरी, अं, घनगड आणि तैलबैला. या तिन्ही किल्ल्यांच्या सिरीजला, तिन्ही व्हिडिओला खूप सपोर्ट करा आणि आपला चॅनल थोडासा पुढे न्या शेअर करून. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. काळजी घ्या. भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा ॲडव्हेंचर व्हिडिओसोबत. जसं की तुम्ही या बाजूला पाहू शकताय, आमचा प्लॅन चालला आहे पुढच्या महिन्यातला सुधागड आणि सरसगड हे करायचे आहेत. समोर हा पालीचा गणपती, तिथे सरसगड दिसतो आपल्याला. तर असे तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.